ते रॉड घेऊन आले आणि माझ्या डोक्यात, माझ्या पायावर, माझ्या छातीवर, अक्षरशः माझ्यावर लघवी केली त्यांनी. मारलं. मी पाणी पाजवा म्हणलं तर माझ्यावर लघवी केली त्यांनी. हा, पंडितची माणसं होती सगळी, नाव घेऊ घेऊ मारू लागली त्याचं काय. आणि त्यांचं एकच शब्द होतं, मराठ्याच्या विरोधात बोलशील का तू?
ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची स्कॉर्पिओ गाडी जाळल्याची घटना नुकतीच घडली असताना आता लक्ष्मण हाकेंच्या एका जवळच्या सहकाऱ्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची बातमी समोर आली आहे. ओबीसी आंदोलक पवन करवर यांच्यावर बीडच्या माजलगाव परिसरातील एका हॉटेलवर जीवघेणा हल्ला झालाय. जवळपास चाळीस जणांच्या टोळक्याकडून हा हल्ला करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. पवन करवर हे माजलगावच्या सावरगाव परिसरातील एका हॉटेलवर जेवणासाठी आपल्या मित्रांसोबत गेले होते. अचानक काही जणांच्या टोळीने पवन करवर यांच्यासह आणखीन तीन साथीदारांवर काठ्या, दांडके आणि लाथा बुक्क्यांनी मारहाण केल्याचा दावा त्यांनी केलाय. हल्ल्यानंतर पवन करवर गंभीर जखमी झाले. त्यांना माजलगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयातून घनश्याम बापू हाके यांना फोनवर घडलेला प्रकार सांगताना पवन करवर यांनी धक्कादायक आरोप केलेत. ते लोक रॉड घेऊन आले होते. माझ्या डोक्यावर, पायावर मारलं. तू मराठ्यांच्या विरोधात जाशील का, पाटलांविरोधात बोलशील का, असं बोलून मला गंभीर जखमी केलं, असा आरोप त्यांनी केलाय.
त्यांचे फोन येत होते, तुम्ही येताय का? मी म्हणलं बाबा एक दिवस अगोदरच येतो, नियोजन करायला आपल्यासारखी माणसं लागतील पुढे येऊन.
हा. हो.
तर मग जेवण झालं नव्हतं, एक व्हेज हॉटेल बघून थांबलो.
हा. हा.
भाऊ त्या हॉटेलमध्ये थांबल्यावर पाच मिनिटात त्या विजयसिंग पंडितचा मी फोटो पाहिला आणि लगेच तिथून मी बाहेर निघालो तर अख्खं हॉटेल मला धरायला आलं, कुठं जायलेत कुठं जायलेत.
हा.
आणि लगेच मी जाऊ लागलो की बाहेरून दहा पंधरा अक्षरशः शॉकअपची रॉड असतात का,
हा.
ते रॉड घेऊन आले आणि माझ्या डोक्यात, माझ्या पायावर, माझ्या छातीवर,
म्हणजे नाही नाही पण काय कारण काय काही कारण नसताना अचानकच हल्ला.
काही नाही. तू त्या हाकेसोबत राहतो ना का, तू मराठाच्या समाजाविरोधात जातो, तू पाटलाच्या आमच्या, त्यांचं म्हणणं आमच्या पाटलाच्या विरोधात जातो तू काय. अक्षरशः माझ्यावर लघवी केली त्यांनी, मारलं. मी पाणी पाजवा म्हणलं तर माझ्यावर लघवी केली त्यांनी.
काय हो, एवढं मारले बापू, माई शपथ, मी हाताचे मो- मोडून
अरे बापरे. बरं, त्यांचे कंप्लेंट मी मी हे केले का?
केली केली, माझ्या हात पाय चक मोडून टाकले.
मी उद्या जालन्यावर येताना पाहून ये बघू, मला जसं जमलं मी येतो तिथं भेट घेऊन.
हो.
हा, येतो. काय काळजी करू नको, आम्ही आहे सोबत, काळजी करू नको.
नाही, काळजी काळजी नाही हो, काळजी एकच आहे की आपल्या काम करणाऱ्या माणसाला एवढा त्रास मायागारी करायला काय, आपण कधीच याला त्रास केला नाही आणि हे एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन.
म्हणजे ते विजयसिंग पंडितची माणसं होती ना?
हा.
पण त्या विजयसिंग पंडितची माणसं होती ना?
हा, पंडितची माणसं होती सगळी, नाव घेऊ घेऊ मारू लागली त्याच काय. आणि त्यांचं एकच शब्द होतं, मराठ्याच्या विरोधात बोलशील का तू? म्हणजे बोलायचं सुद्धा नाही. अक्षरशः मी त्याला म्हणलं, मला जिवंत ठेवू नका, मला मारून टाका म्हणलं. एवढा त्रास होत होता मला काय. आणि भैया, मी सोडणार नाही त्याला. मी जसं रोडवर येईल तसं माई शपथ जाऊन द्या पवन भाई.
ऐक ऐक पवन, पहिल्यांदा तुझे ऐक ना, तुझ्यावर ते उपचार आता करून घे, तू शांत हो, बघू आपण त्यांचं कसं काय करायचं ना बघू, तू टेन्शन घेऊ नको, काळजी घे तुझी.
मी असं घरी जाणार नाही, त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याशिवाय मी घरी जाणार नाही.
मी उद्या ये मी मी उद्या येतो.
कारण आपल्यासारख्याला जर मारित असताल तर बाकीच्या आपल्या समाजाचे काय आलंय?
नाही, बरोबर आहे तुझं, ते एवढं मारलंय, बघितले मी फोटो, तुझे व्हिडिओ पण बघितला, भयानक मारहाण झाली.
मला मारतानाचे व्हिडिओ काढले त्यांनी त्यांच्या पाहिलं त्याच्या. आणि भया, तिथं मी म्हणत होतो, मी मला जीव मारा, मला ठेवू नका.
हाके हाके सर कुठे आहेत? लक्ष्मण हाके सर कुठे आहेत?
येत आहेत सर, निघालेत.
निघालेत का?
अं,
ठीक आहे, तू.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाचे आमदार विजयसिंग पंडित यांच्या माणसांनी आपल्यावर हल्ला केल्याचा आरोप पवन करवर यांनी केलाय. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांचे जवळचे विश्वासू सहकारी अशी पवन करवर यांची ओळख आहे. गेवराईमध्ये जेव्हा लक्ष्मण हाके यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला होता तेव्हा पवन करवर हे हाके यांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते. दरम्यान पोलीस जरी आरोपींचा शोध घेत असले तरी या घटनेवरून पवन करवर यांनी केलेल्या आरोपांवरून आता मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद दिवसेंदिवस आणखीनच चिघळत असल्याचं चित्र दिसतंय. तुम्हाला पवन करवर यांनी केलेल्या आरोपांवर काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.